मित्रांनो, आज आपण niftyचा वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, इथे तुमच्यासमोर nifty 50चा 15 मिनिटाचा चार्ट लावलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता टेलिग्रामला आज सकाळी दिलेला लेवल आपल्या किती परफेक्टली इथे वर्क करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्या खालच्या लेवल आपण दिलेला नव्हता, ही शेवटची लेवल होती, because एवढं मार्केट खाली जाईल हे आपल्याला वाटत नव्हतं त्याच्या रिगार्डिंग. पण जितक्या लेवल दिला होता तितक्या परफेक्ट आपल्या इथे काम करताना आपल्याला पाहायला मिळालेल्या आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, बँक niftyचं सुद्धा सिमिलर कंडिशन आहे. बँक niftyच्या सुद्धा आपल्या सर्व लेवल इथे हिट झालेल्या आहे. याच्या खाली आपण लेवल दिलेलीच नव्हती, पण रिकवर झाल्यानंतर इथे आपल्याला रजिस्ट्रेशन घेताना दिसले. ह्या लेवल आपण डेली आपल्या टेलिग्राम चॅनलला देत असतो. मित्रांनो, आता आपण niftyला पुढच्या वीकमध्ये कशा प्रकारे ट्रेड करू शकतो ते जाणून घेऊयात. मित्रांनो, इथे वन डेचा टाइम फ्रेम लावलेली आहे आणि कधी तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर तिच्यात आपण क्लिअर म्हटलेलं होतं की जी शुक्रवारी रॅली आलेली होती, जी की ही ग्रीन कॅन्डल आहे, याच्या वरती कधी प्राइस मोमेंटम द्यायला लागली तर आपल्याला इथे 25,200 पर्यंत मार्केट जाताना दिसेल. आणि तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकता हाय सुद्धा इथे ब्रेक झालेला नाही आहे. आणि ज्या प्रकारे हा फॉल झालेला आहे, हा फॉल आपल्याला काय सांगतो की हा पूर्ण सेटअप इथे डिस्टर्ब झालेला आहे. म्हणजे जे चार्ट पॅटर्न बनत होतं ते पूर्णपणे इथे डिस्टर्ब झाले. आता हे का झालं सर्वात पहिले समजून घेऊयात की ग्लोबल न्यूजमुळे, ग्लोबल न्यूजमध्ये अमेरिकेचे जे फेडने कमेंट केलेली होती त्याच्या रिगार्डिंग अमेरिकन मार्केट पडायला लागला आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्याला आपल्या मार्केटमध्ये सुद्धा दिसायला लागलेला आहे. आणि ग्लोबलमध्ये महागाई वाढायची शक्यता असल्या कारणाने आपल्याला आपल्या मार्केटमध्ये सुद्धा इथे टोटली फॉल होताना दिसतोय. मित्रांनो, आता आपल्यासाठी मेजर लेवल काय राहणार आहे, ह्या लेवलच्या वरती तर आता जाणं कठीण आहे. आणि एक लक्षात घ्यायचं मित्रांनो, मागचा अनालिसिसचा व्हिडिओ तुम्ही क्लिअर पाहू शकता, त्याच्यात क्लिअर मेन्शन केलं होतं हाय ब्रेक झाल्यानंतर जेव्हा आपण वन डेच्या चार्ट पॅटर्नवर पाहतो तेव्हा वन डेची कॅन्डल क्लोज होणं गरजेचं असतं. आपण ती टाइम फ्रेम पाहतो ना, ती टाइम फ्रेमची कॅन्डल क्लोज होणं महत्त्वाचं असतं, हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपल्यासाठी मेजर लेवल कोणती राहणार आहे, बुलिश ट्रेड घेण्यासाठी 24,000 ते 24,100च्या वरती आपल्याला वन डेची कॅन्डल जोवर क्लोज होत नाही तोवर आपल्याला हे वरचं टार्गेट इथे पाहायला मिळणार नाही. आणि खालचा सपोर्ट आपल्यासाठी जवळपास या ठिकाणी हा पाहायला मिळतोय मित्रांनो, जो की आहे 23,200 ते 23,300चा. हा सपोर्ट कधी इथे आपल्याला ब्रेक होताना दिसला तर अजून आपण फर्दर फॉल पाहू शकतो. मार्केट साधारण इथपर्यंत येऊ शकतं. आता मार्केट इथून वर गेलंय, खाली आलं, इथून डबल बनून वर जातंय का इथून परत फॉल होतोय हे येणाऱ्या वीकमध्येच आपल्याला समजणार आहे. तर क्रुशल लेवल आपल्याला खाली सेल करण्यासाठीची ही लेवल आहे की 23,300 ते 23,200 कधी वन डेच्या टाइम फ्रेमवर ब्रेक झाली तर आपल्याला इथे फर्दर फॉल पाहायला मिळणार आहे. आता इंट्राडेसाठी आपल्या लेवल काय असतील त्या पाहून घेऊयात. तर मित्रांनो, इंट्राडेच्या लेवलसाठी आपण इथे 15 मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे. ज्या प्रकारे तुम्ही कधी मागचा अनालिसिसचा व्हिडिओ परत व्यवस्थित पाहिला तर तिच्यात क्लिअर मेन्शन केलं होतं की शुक्रवारचे जे हाय होते ते जोवर ब्रेक होत नाही तोवर आपल्याला इथे वरती मोमेंटम पाहायला मिळणार नाही. कधी ते हाय ब्रेक झाले तर 25,200पर्यंत आपण मार्केटला पाहू शकतो. पण तुम्ही मंडेलाच पहा मित्रांनो, मंडेला मार्केट गॅप डाऊन ओपन झाला आणि तिथूनच मार्केट खालच्या दिशेला यायला लागलं होतं. आणि त्यामध्ये सुद्धा मी एक गोष्ट क्लिअर बोललेलो होतो की 24,500च्या वर जोपर्यंत मार्केट आहे तोवर आपण इथे प्रत्येक डीपमध्ये बाय करू शकतो. पण 24,500ची लेवल जेव्हा ब्रेक होईल तेव्हा आपण आपली इथली लॉंग पोझिशन कमी करून घेणार आहे. ज्याने व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल त्याला ट्रेडिंग करण्यात कोणताही प्रॉब्लेम आला नसणार आहे, कारण नंतर 24,500ची लेवल जशी ब्रेक झाली तर वन वे रॅली आपल्याला खालच्या साईडला पाहायला मिळालेली आहे. आता इंट्राडेसाठी आपल्या पुढच्या लेवल काय राहणार आहे ते पाहून घेऊयात. आणि ही जी एक्सपायरी आहे मित्रांनो, तर ही मंथली एक्सपायरी एवढं लक्षात ठेवायचं, तर इथे बिग मोमेंटम येण्याची शक्यता आहे. तर सर्वात पहिले वरची लेवल आपली कोणती असणार आहे की ह्या लेवलच्या वर जात नाही तोपर्यंत आपण स्ट्रॉंगली बुलिश ट्रेड घेणार नाही. आता जेव्हाही मार्केट वर येईल तर आपण इथून सेल ऑफ करणार आहे, जोवर 24,000ची लेवल इथे ब्रेक होत नाही तोवर. त्यानंतर सपोर्ट आजचा लो हा आपल्यासाठी सपोर्ट आहे, जोवर सपोर्ट इथून ब्रेक होत नाही तोपर्यंत आपण नवीन सेल ऑफ करणार नाही. याच्या बिटवीन मार्केट एक रेंजमध्ये राहू शकतं, कारण फर्दर फॉल झालेला आहे, थोडाफार पुलबॅक येऊ शकतो. आता याच्या खाली कधी गेलं तर आपल्यासाठी पुढच्या लेवल काय असणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं क्विज करायचं आहे आणि क्विज करून आपल्याला मागचा चार्ट इथे पाहायचा आहे. तर मला इथे एक हा सपोर्ट पाहायला मिळतोय की जो एक लास्ट सपोर्ट आहे मित्रांनो 23,200 ते 23,300चा. तर ह्या लेवल आहे मित्रांनो. खालच्या साईडला कधी ब्रेक केलं तर इथपर्यंत मार्केट इझिली होऊ शकतं. इथून पुलबॅक घेतला तर मार्केट साधारण ह्या लेवलपर्यंत जाऊ शकतं. याला ब्रेक केलं तर ही वरची लेवल आपल्याला इथे पाहायला मिळू शकते. खाली आला तर ही लेवल इझिली आपल्याला पाहायला मिळू शकणार आहे. आणि इंट्राडेच्या लेवल आपण डेली आपल्या टेलिग्राम चॅनलला देतच असतो मित्रांनो. व्हिडिओ कधी आवडला असेल मित्रांनो तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.